सोनूच पप्पा.
चुप, जेवताना बोलत नाही.
अहो, आपलं ऐकून तर घ्या.
शांत बैस ना, गिळू दे ना, शांत दे ना.
अहो, आपलं ऐका सोनूच पप्पा.
शांत बैस. आता बोल, काय पांगलं होतं तो का वाच? हा, माणसाला गिळताना गिळतो द्यायचा ना, नरड्यात घास अटकला असता तर कसं झालं असतं? हा?
अहो सोनूचे पप्पा, तुम्ही त्या ताटात माशी पडली होती, तीच खिचडी खाल्ली ना.
वज झालं, वज झालं, पैसे लय जड राहते बाबा.
सोनूच पप्पा.
काय?
अहो, एवढी मोठी थैली घेऊन कुठे चालले तुम्ही?
अगं, जे लोक आपल्या माग आपल्याला नावं ठेवते, आपली निंदा करते, त्याचा पगार करायला चाललो मी, थैली घेऊन पैशाला भरलेली.
अहो, किती भोळे आहे सोनूश बाप्पा तुम्ही.
कस काय?
ते लोक याचे पैसे नाही घेत.
मग फुकट काम करून घेते का त्याच्याकडून?
अहो, त्यांचं आपल्यावर प्रेम आहे ना, म्हणून ते काम फ्री मध्येच करते.
हा. अरे देवा.